नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आहे 64 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7350 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7075 रुपये. यापुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6650 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7550 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7450 रुपये. यापुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6850 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7705 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7750 रुपये. यापुढील बाजार समिती आहे काटोल. आवक आली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7250 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे फुलंब्री. आवक आली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 8200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 8200 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 8200 रुपये. यापुढील बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6850 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7705 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7550 रुपये. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 8200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 8200 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला 8200 रुपये. यापुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7250 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6650 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे 7550 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे 7450 रुपये. तर हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.